वेड हे प्रेमाचे भाग 6. गेल्या भागात आपण पाहिले, केतकी स्वतःच्या आयुष्याविषयी सांगत असते, ते विनय ऐकतो. इतके दिवस नेहासाठी झुरणारा विनय ते सारं ऐकून त्याचे मत बदलतो. आपल्या आयुष्यात ज्या व्यक्ती आपल्यावर प्रेम करतात त्यांच्यासाठी जगलं पाहिजे. केतकी प्रियाला हे देखील सांगते, विनयवर तुझं प्रेम असलं तरी देखील तुझ्या आयुष्यात इतरही माणसे आहे. हे विनय ऐकतो. आता पाहू पुढे. विनय अमोलला सांगतो, केतकी म्हणत होती की तुझं विनयवर प्रेम जरी असलं तरी देखील तुझ्या आयुष्यात इतरही व्यक्ती आहेत. अमोल म्हणाला, बघ, मी म्हणालो होतो त्या दिवशी प्रिया तुझ्यासाठीच रडत होती, म्हणून तर केतकी आपल्याकडे पाहून अशी म्हणाली. विनय म्हणाला, हो, तू बरोबर बोलत होता, ती माझ्यासाठी रडत होती. आता हे तर फिक्स होते की प्रियाला तो आवडतो. अमोल विचार करू लागला, आता प्रिया आणि विनयला एकत्र कसं आणायचे. अमोल म्हणाला, विनय, आज खरंच मला खूप आनंद झाला. तू इतके वर्ष जे मनावर ओझं घेऊन जगत होता त्यातून तू मुक्त झाला. याचे सर्व क्रेडिट मी केतकीला देईन. विनय अमोल काय बोलत आहे हे फक्त ऐकत होता. त्याच्या चेहऱ्यावर प्रसन्नता होती. त्यालाही मनात कुठेतरी सकारात्मक वाटत होतं. प्रिया त्याच्यावर प्रेम करते आहे ह्याच्यावर आज खरं तर शिक्कामोर्तब झाला होता. कोणीतरी आपल्यावर इतकं प्रेम करतं ही भावना खरंच सुखदायक असते. तो अमोलला म्हणाला, अमोल, खरंच मित्रा, हे प्रेम आपल्याला एका वेगळ्या दुनियेत घेऊन जातं. इतके वर्ष प्रेमासाठी मी दुःखी निराश होतो, त्या विचाराने मी अस्वस्थ होतो आणि आज प्रेमामुळेच किती छान वाटतंय. मनावरचं ओझं नाहीसे झाले आहे. अमोल म्हणाला, विनय, जेही झालं ते चांगल्यासाठी. काट्यानेच काटा काढता येतो तसंच तुझं झालं आहे बघ. प्रेमानेच तुला दुःखी निराश केलं होतं आणि प्रेमच त्याच्यावर औषध आहे. मित्र म्हणून मी किती जरी प्रयत्न केला तरी तू त्याच विचारात राहिलास. असो, जे झालं ते चांगलं झालं.
बघ, आता जास्त वेळ वाया घालवू नको. तुझ्या मनात प्रियाविषयी जे पण भाव आहे ते बोलून व्यक्त हो. विनय म्हणाला, अमोल, जरा धीरानं घे. आमच्या दोघांना तसं कळलंच आहे एकमेकांविषयी प्रेम आहे, पण असं पटकन बोलून कसं चालणार? थोडा वेळ पाहिजेच ना. जोपर्यंत कम्फर्ट लेवल येत नाही तोपर्यंत तरी. अमोल म्हणाला, विनय, काय कम्फर्ट लेवल घेऊन बसला आहेस? आधीच इतका उशीर केला आहेस, त्यात तुझं मन जर बदललं ना तर काही खरं नाही. म्हणून मी म्हणतो तुला तसंच करायचं आहे. आता जास्त वेळ वाया घालवू नको आणि जास्त विचारही करू नको. आता फक्त चांगलं होणार. विनय हसतच म्हणाला, अमोल, मला माहीत आहे सर्व चांगलंच होणार, पण तू माझ्या ठिकाणी उभं राहून बघ ना प्लीज. असं मी पटकन तिला जाऊन कसं बोलू? तुला समजतं का मला काय म्हणायचं आहे ते? अमोल म्हणाला, विनय, मला सगळं समजतं. तुझ्या मनाची चलबिचल तेही समजतं आणि आता तू कम्फर्टेबल नाही हेही समजतं. पण कसं आहे ना, काही गोष्टी अतिविचार करून करण्यापेक्षा जे योग्य वाटतं ते पटकन कधीही केलेलं बरं. उगाच त्यात वेळ वाया घालवणं आणि प्रेमाच्या बाबतीत तर मुळीच नाही. तुझ्या आयुष्याचे एक सुंदर पर्व सुरू होणार आहे आणि त्यासाठी तुला पुढाकार घेणे गरजेचे आहे. विनय म्हणाला, अमोल, तू बरोबर बोलतो आहेस, पण माझ्या आधी माझ्या मोठ्या भावाच्या लग्नाचे बघायचे आहे. अमोल म्हणाला, तू पण ना खरंच लहान मुलासारखं वागायला लागला आहेस. मला खरंच कळत नाही तुझं. बरं, मला एक सांग, जेव्हा तू नेहाला प्रपोज केलं होतं तेव्हा विचार केला होता की माझ्या मोठ्या भावाचं लग्न करायचं आहे वगैरे? आणि आता मी तुला हे नाही सांगत तू जाऊन सरळ प्रियाला लग्नासाठी वगैरे बोल, पण ॲटलिस्ट तू मनात तिच्याविषयी प्रेम आहे ते तर सांगू शकतो.
अमोल जेही बोलत होता ते बरोबर बोलत होता. विनयला खरं तर प्रियासमोर हे सगळं व्यक्त करणे या विचारानेच घाम फुटला होता. त्याचे हातपाय थंड पडले होते. एक अनामिक भीती त्याला वाटत होती, एक वेगळीच भीती. खरं तर त्याला खूप दडपण आलं होतं. नेहाचा अनुभव फार वाईट होता. त्यानंतर त्याला हे सगळं करणं जमेल असं वाटत नव्हतं. खरं तर त्याने तो विचारच केला नव्हता की तो पुन्हा कोणत्या मुलीचा विचार करेल आणि ही वेळ येईल. विनयच्या डोक्यात सुरू झालेली प्रश्नशृंखला अमोल पाहत होता. त्याच्या चेहऱ्यावर चिंता स्पष्ट दिसत होती. अमोल त्याचा हात घट्ट पकडत म्हणाला, विनय, एकदा वाईट अनुभव आला याचा अर्थ असा नाही की प्रत्येक वेळी तसाच अनुभव येईल. आणि आता तू ठरवलं आहेस ना की मागे जे काही झालं ते विसरून पुढे जायचे. तुझ्या आयुष्यात ज्या व्यक्ती आहेत त्यांच्याविषयी विचार करायचा, त्यांच्यासाठी जग. मग आता पाठी घडून गेलं ते घडून गेलं, त्याचा आता जास्त विचार करू नको. तू सतत जर तोच विचार करत राहिलास तर तुला पुढे जाणं अशक्य होईल राजा. माझं ऐक. आता पुन्हा त्या पाठच्या गोष्टींना महत्त्व देणं आणि त्याविषयी विचार करणं सर्व काही बंद कर. आणि तेच तुझ्यासाठी योग्य आहे, तेच बरोबर आहे. आता तुझ्या आयुष्यात फक्त प्रिया, तिचं प्रेम हेच आहे. आणि खरंच प्रिया एक चांगली मुलगी आहे. तुझ्याविषयी इतकी ओढ आहे हे तिच्या डोळ्यात स्पष्ट जाणवतं. आपल्यावर मनापासून प्रेम करणारं नशिबानेच मिळतं. विनयला सारं काही पटत होतं. त्याने दीर्घ श्वास घेतला आणि म्हणाला, अमोल, तू जे पण बोलत आहेस ते बरोबर बोलत आहे आणि मला खरंच सगळं पटतंय. आता पुन्हा मागे वळून पाहणार नाही. प्रिया खरंच चांगली मुलगी आहे. तिच्या मनात माझ्याविषयी इतकं प्रेम आहे ते तिच्या डोळ्यात जाणवतं. मी देखील लवकरच तिला सांगण्याचा प्रयत्न करेन.
हे सारं बोलत असताना त्याच्या डोळ्यात पाणी आलं. अनेक वर्षापासून मनावर जे ओझं होतं ते आज नाहीसं झालं होतं. खूप मोकळं वाटत होतं. त्याने अमोलला घट्ट मिठी मारली. विनयचा आनंद बघून अमोलचेही मन भरून आले होते. त्याच्याही डोळ्यात पाणी होते. प्रिया आणि केतकी गाडीत बसल्या. प्रियाचा चेहरा फार प्रसन्न दिसत होता. तिला मनातूनच वाटत होतं की आता ती विनयच्या जवळ येणार. जे तिला पाहिजे होते तसेच होत होते. केतकी प्रियाला म्हणाली, मी इतकी मोठी गोष्ट सांगायची कशी विसरली? प्रिया, कोणती गोष्ट? केतकी म्हणाली, प्रिया, मी जेव्हा अमोल सरांना बघायला गेले तेव्हा ते काय म्हणत होते माहीत आहे? प्रिया कुतूहलाने विचारू लागली, काय बोलत होते? केतकी क्षणभर शांत बसली. प्रियाच्या चेहऱ्यावर जे कुतूहल होते ते डोळ्यात टिपत होते. प्रिया केतकी कधी बोलते ह्याची वाट पाहत होती. प्रिया तिला विनंती करू लागली, लवकर सांग ना केतकी. केतकी म्हणाली, बरं बाई, सांगते सांगते. अमोल सर म्हणत होते की. केतकी असं बोलून पुन्हा शांत बसली. प्रियाने तिला हलकासा चिमटा काढला आणि म्हणाली, आता तू सांगितलं नाही ना तर माझा मार खाशील. चल लवकर सांग. केतकी तोंडावर हात ठेवून हसू लागली. अमोल सर म्हणत होते की जोपर्यंत ती माझी वहिनी होणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. हे ऐकून प्रिया विचारात पडली. नक्की कोणत्या मुलीविषयी बोलत होते? इतका वेळ जी उत्सुकता होती ती नाहीशी झाली. ती काळजीत पडली. केतकी तिच्या चेहऱ्यावरचे भाव बघून तिला म्हणाली, अगं काळजी करते आहेस? इतका वेळ हसत होती आणि आता सांगितलं तर एकदम विचार करायला लागली. प्रिया म्हणाली, अगं केतकी, त्यांनी स्पेसिफिकली माझं नाव घेतलं नाही ना. ती म्हणजे नक्की कोण? कोणत्या मुलीविषयी बोलत असतील हाच मी विचार करते आहे. केतकी तिला म्हणाले, प्रिया, मला 100% खात्री आहे की ती मुलगी म्हणजे तूच आहे. ते नक्कीच तुझ्याविषयीच बोलत होते.
प्रियाने प्रश्न विचारला, तुला का असं वाटतं ते माझ्याविषयीच बोलत असतील? कारण की, असं म्हणून केतकी पुन्हा थांबली. प्रिया म्हणाली, केतकी किती छळतेस ग, तू पटकन का नाही सांगत? प्रिया तोंड फुगवून बसली. केतकी तिचा गालगुच्चा घेत म्हणाली, डिअर प्रिया, मी तुला छळणार नाही तर कोणाला? तू तर माझी हक्काची मैत्रीण आहेस. बरं, आता सांगते. मला 100% ह्याच्यासाठी खात्री आहे, कारण की जेव्हा ते म्हणत होते आणि मी आत गेले तेव्हा ते दोघेही मला पाहून एकदम गप्प बसले. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की ते तुझ्याविषयीच बोलत होते. हे ऐकून प्रिया सुखावली. प्रियाने केतकीला घट्ट मिठी मारली आणि म्हणाली, love you Ketaki, thanks thanks thanks. Ketaki म्हणाली, मला काय thanks म्हणते, तू thanks तर अमोल सरांना म्हणायला हवं, कारण की तेच तर इतका पुढाकार घेत आहेत, त्यांनाच घाई आहे तुला वहिनी बनवायची. प्रिया लाजली. केतकी तिला चिडवत म्हणाली, अग्ग माझी नवरी बाई, आत्तापासूनच लाजायची प्रॅक्टिस सुरू केली की काय? प्रिया घरी गेली तेव्हा ती फार खुश होती. तिची आई देखील तिला पाहून खुश झाली, कारण खूप दिवस झाले तिचा असा हसरा चेहरा पाहिला नव्हता. आई म्हणाली, काय आज स्वारी फारच खुश दिसत आहे, काही खास का? प्रिया ऑफिसची बॅग खाली ठेवत म्हणाली, काही नाही आई, असंच. आईने तिच्या डोक्यावर हात फिरवला आणि म्हणाली, कारण काहीही असो, पण तू अशीच आनंदी राहा. प्रिया, हो ग आई, मी अशीच राहीन, तू अजिबात काळजी करू नको. तितक्यात तिचे वडील आले आणि म्हणाले, काय मायालेकींच्या गप्पा चालू आहेत? प्रियाची आई म्हणाली, आमच्या अशाच गप्पा चाललेल्या असतात, पण आज तुम्ही लवकर घरी आलात. वडील म्हणाले, हो आज लवकर आलो, कारण आज छान सरप्राईज घेऊन आलो आहे.
प्रिया बाबांच्या जवळ जात म्हणाली, बाबा काय सरप्राईज आहे सांगा ना. वडील, सरप्राईज सांगणार नाही तर दाखवणार. प्रिया, उद्या तू ऑफिसवरून लवकर घरी ये. हे सरप्राईज खास तुझ्यासाठीच आहे. प्रियाच्या आईने डोळ्याने इशारा करत तिच्या बाबांना विचारले तर बाबांनी डोळे मिचकावले. काय बरं होतं सरप्राईज? क्रमश. कथालेखन अश्विनी ओगले. वाचक हो, तुम्हाला जर खरंच कथा आवडली असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला प्लीज विसरू नका. लाईक, कमेंट, शेअर जरूर करा. लवकरच भेटू पुढील भागात. धन्यवाद.